नमस्कार. महापालिका असो किंवा पोलीस प्रशासन असो, तुम्हाला जिथे जिथे पडेल गरज तिथे फक्त धावून येईल तो फक्त धीरज, धीरज आणि धीरज. जिथं गरज तिथंच धीरज. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि पुण्यामध्ये या दोन्ही निवडणुकींमध्ये भारतीय जनता पार्टीने धीरज घाटेजींना संधी दिली नाही, या गोष्टीचं खरंच मला मनापासून वाईट वाटतं. पण लवकरच आता पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये धीरजजी घाटे हे नुसतेच नगरसेवक होणार नसून ते पुण्याचे महापौर होतील किंवा स्टँडिंग कमिटीसारखी जबाबदारी भारतीय जनता पार्टी त्यांच्याकडे सोपवेल, हा मला धीरज घाटेजींवर विश्वास आहे आणि भारतीय जनता पार्टीवर पण विश्वास आहे. तर पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये तुम्ही राहत असाल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या कशाही समस्या असतील, समजा तुमच्या हद्दीमधले रस्ते खराब झाले आहेत किंवा काही चेंबर तुटलेले आहेत, गटारी तुंबलेले आहेत किंवा कुठल्याही कशाही प्रकारच्या महापालिकेच्या अडचणी असतील किंवा ट्रॅफिक पोलीस तुम्हाला त्रास देत असतील किंवा नो पार्किंगमधनं पार्किंगची सोय नाही आहे पण नो पार्किंगमधनं पोलीस गाड्या उचलून नेत आहेत, तर अशा कुठल्याही समस्या आणि अडचणी असतील तर मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो की तुम्हाला जेव्हा जेव्हा पडेल गरज तेव्हा तुमच्या तिथे धावून येईल तो धीरज, धीरज आणि फक्त धीरज. धीरज घाटेजी हे सध्या पुण्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत आणि धीरज घाटेजी साहेबांचे हे देवेंद्र फडणवीसांसोबत खूप चांगले संबंध आहेत आणि धीरज घाटेजींचा हा कट्टर कार्यकर्ता म्हणजे कोणी जर असेल तर तो फक्त विजय गायकवाड आहेत. तर तुमच्या हद्दीतल्या ज्या काही अडचणी आणि समस्या असतील तर हे विजय गायकवाड साहेबांचा मी फोटो आणि फोन नंबर इथं तुम्हाला दिलेला आहे. तुमच्या हद्दीतल्या ज्या काही अडचणी असतील त्याचे फोटो काढा, व्हिडिओ काढा आणि त्याची सविस्तर माहिती विथ लोकेशन ही विजय गायकवाड साहेबांना तुम्ही पाठवून द्या. मोजून 48 तासात विजय गायकवाड साहेब तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या त्या तुम्हाला सोडवून देतील, हा मला विजय गायकवाडजी असतील किंवा धीरज घाटेजी असतील यांच्यावर विश्वास आहे. एवढंच नाही तर समजा चुकून माकून विजय गायकवाड साहेबांकडनं तुमच्याकडं तुमचा संपर्क होऊ शकला नाही किंवा तुमच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं तर हा धीरज घाटेजींचा मोबाईल नंबर पण मी तुम्हाला देऊन ठेवतो आहे. विजय गायकवाड साहेबांसोबतच धीरज घाटेजींना पण तुम्ही तुमच्या हद्दीतले जास्तीत जास्त फोटो आणि जास्तीत जास्त व्हिडिओ त्यांना पाठवा आणि तुमच्या हद्दीतल्या समस्या त्यांना सांगा. हे दोघंही मिळून तुमच्या सर्व अडचणींचं निवारण करतील, हा मला या दोघांवर विश्वास आहे. तुम्हाला जर या दोघांकडनं कुठल्याही गोष्टीची कुठं कमतरता जाणवत असेल तर लवकरच पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत, त्यावेळेस या दोघांची दखल तुम्ही सगळ्यांनी घ्यावी अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. चुकून माकून आपण काहीतरी चुकीच्या लोकांना निवडून देणार आणि या बिचाऱ्यांना आपण तसंच हवालदिल सोडणार. 24 तास बिचारे राब राब राबतात आणि आपण ह्यांना निवडून नाही द्यायचं तर मग कोणाला द्यायचं? पण ह्यांना निवडूनही द्यायचं असेल तर टेस्ट करण्यासाठी मी या दोघांचे नंबर दिलेले आहेत. तर महानगरपालिकेच्या हद्दीत कुठल्याही अडचणी असतील आणि कुठल्याही समस्या असतील तर तुम्ही या दोघांशी संपर्क करा आणि 48 तासात हे तुमच्या अडचणींचं सोल्युशन किंवा निवारण करत नसतील तर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही याची दखल घ्या, एवढीच मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो.